नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत, दिवस गेलेला आहे. पण इकडं सूर्य दिसत नाही राहिले. इकडं बरेच म्हणजे टाईम झालेला आहे सगळं. आता थोड्या वेळाने अंधार पाडणार आहे आणि मी आज नाईटला इथं पाणी भराय कांद्याला, रातपाळी आपल्या कांद्याला. आणि इकडं आताच 7-8 दिवसापूर्वी आमच्या गावाला, खडकवाडी हे आमचं गाव आहे, या गावाच्या पलीकडून एक छोटा डोंगर आहे, त्या डोंगराच्या पलीकडून का ना एक बिबट्याने एका मुलीला धरलं. ती सगळी ह्या परिसरामध्ये इतकी भीती निर्माण झाली का बिबट्याची, कोणीही रातचं पाणी येत नाही. तरी पण मला आज रात पाळी इथं, आज नाही भरलं तर 2-4 दिवसांनी पाणी भेटन, म्हणून आज मी इथं पाण्यावर आहे. हे आपला कांदा आहे, 1.5-2 महिन्याचा झालेला आहे, गावरान कांदा आहे आणि त्याला पाणी भरणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला इकडं लोकवस्ती दिसत असेल, एवढी लांब पण नाही, जवळ आहे. पण पठार भागामध्ये काय आम्हाला काय बिबटे फिबटे यांचं काही भ्याव वाटत नाही, वाघाचं काय भ्याव नाही. आपण जर त्यांच्या वाटं गेलो तरच ते आपल्याला धरितात, जर नाही वाटं गेलो ते काही करते नाही. आणि या पठार भागामध्ये सपाट आहे, इकडं काही भ्याव वाटण्याजोगं पण नाही. जर अडचण असली तर मग तिथे शक्यतो भ्याव वाटत असतं बिबट्यांचं, पण सध्या इकडं काही भ्याव बी वाटत नाही. सध्या लाईट पण गेलेली आहे, मोटरींची लाईट गेलेली, त्याच्यामुळं मग म्हणलं चला आपण ब्लॉग व्हिडिओ बनवू काहीतरी. खूप दिवस झाले ना चॅनलवर आपल्या काही व्हिडिओज पडत नाही आणि कामधंदा असल्यामुळं का ना आपण व्हिडिओ पण बनवत नाही. तर एखाद्या दिवशी जर आपण जर थोडा मोकळा असलो, रिलॅक्समध्ये असलो तरच व्हिडिओ बनवत असतो. चला तर मग कसं वाटतंय तुम्हाला व्हिडिओबद्दल, मी बोलल्याबद्दल? तुमच्या इकडं पण बिबटे आहे का काय मला कमेंट कमेंट करून सांगा. सध्या आमच्या इकडं 4 ते 5 बिबटे ह्या परिसरामध्ये, खडकवाडी परिसरामध्ये हिंडतात. आणि सगळ्या त्या बिबट्याने इकडं का ना बिबट्या हिंडत्या म्हणून इतकं लोकांच्या मनामध्ये भय निर्माण झाले ना, कोणी रातचं थोडा दिवस गेला का तरी हिंडायचं बंद होतं आहे. आणि पाण्यावर तर रातचं कोणी येतच नाही शक्यतो. आज एवढ्या पठारामध्ये शक्यतो आम्हीच पाण्यावर राहणार इथं. आज नाईट आहे, डे नाईट आहे, म्हणजे 3:30ला जी लाईट आलेली ते उद्या सकाळचं 7:30ला जाणार आहे. तोपर्यंत आपल्याला इथं पाणी भरायचं आहे. जवळजवळ हा एकरभर कांदा आहे. ही मका दिसते, या मकाच्या पलीकडून बिगाभर आहे. हे दोन्हीला सकाळचे 7:30 वाजणार आहे आणि बराच टाईम होणार आहे भरण्यासाठी. आता कुठेतरी जंप तुटला आहे म्हणे, त्यामुळे लाईट गेलेली, त्याच्यामुळं मग थोडा मी रिलॅक्स आहे म्हणून म्हणलं चला व्हिडिओ काढू आपण संध्याकाळच्या वेळेस थोडाफार. चला मित्रांनो, बाकी काय नाही. आणि जर व्हिडिओ बघणारे तुम्ही जर नवीन असाल तर आमच्या रानवाटा चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्रायबर खूप कमी आहे. आणि आपला दुसरा एक चॅनल आहे लाल गरुड म्हणून, यूट्यूबला तुम्ही सर्च केला तर तुम्हाला तो सापडेल. त्याच्यावर 270 275 सबस्क्रायबर आहे, त्याला पण सबस्क्राईब करा. बाकी काय नाही, तुमच्याकडून एक कमेंट करीत जा, लाईक करीत जा, बाकी एवढंच काय नाही. चला भेटू परत आता आपल्या नवीन ब्लॉगमध्ये.